राष्ट्रवादी काँग्रेसच्या प्रचारात सामील होत विजयी निशाणी दाखवल्याबाबत आजऱ्यात गोकुळ कर्मचाऱ्यावर आचारसंहिता भंगचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मिळालेली माहिती अशी की लोकसभा निवडणुकीची धांदल सुरू आहे, त्यामुळे आदर्श आचारसंहितेची अंमलबजावणी सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील गोकुळ दूध संघाच्या कर्मचाऱ्यांना देखील ही आचारसंहिता लागू आहे. मात्र असे असताना देखील आजरा तालुक्यातील हालेवाडी येथे पंचवीस मार्च रोजी संजय बंडू एजरे यांच्या घरी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार धनंजय महाडिक यांच्या पत्नी अरुंधती महाडिक व राष्ट्रवादी पक्षाच्या चित्रा वाघ यांच्या उपस्थितीत हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. भरारी पथकाने चौकशी केली. या चौकशीच्या आधारावर विलास पाटील यांच्याकडून आदर्श आचारसंहिता भंग झाल्याचं निदर्शनास आल्यानंतर पारखे यांनी पाटील यांच्या विरोधात आजरा पोलिसात गुन्हा दाखल केलाय.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.